आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. 17व्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. 17व्या फेरीचं अपडेट असं आहे की पंकजा मुंडे यांना 17व्या फेरी अंती 4,13,213 मते पडलेले आहेत, तर बजरंग सोनवणे यांना 4,01,869 मते पडलेले आहेत. तर 17व्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना त्यांचं जे काही 16व्या फेरीमधलं मताधिक्य होतं ते कमी होऊन 11,344 झालेलं आहे. पंकजा मुंडे यांना मतं बऱ्यापैकी पडत आहेत, पण या फेरीमध्ये काही मतं 1000 मतं जवळपास कमी झालेले आहेत. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये टफ फाईट होताना दिसत आहे. प्रत्येक फेरीमध्ये 1000 इकडं किंवा 1000 तिकडं असं होत आहे. त्यामुळे ही लढत चुरशीची होताना दिसत आहे. कार्यकर्त्यांसह उमेदवारांच्या हृदयाचे ठोके यावेळी चुकले किंवा वाढले आहेत असं जरी म्हटलं तरी हरकत नाही किंवा वावगं ठरणार नाही. एकंदरीतच ही निवडणूक पूर्ण अटीतटीची झालेली आहे. त्यामुळं यामध्ये मताधिक्य नेमकं जास्त मताधिक्य प्रत्येक फेरी अंतर्गत कोणालाही होताना दिसत नाही. प्रत्येक दोन फेरीमध्ये कमी जास्त होत आहे. कधी बजरंग सोनवणे यांना आघाडी आहे तर कधी पंकजा मुंडे यांना आघाडी आहे. त्यामुळे सांगता येत नाही की शेवटपर्यंत निकाल काय लागेल. ही चुरशीची लढाई आहे मित्रांनो. त्यामुळे शेवटपर्यंत Maharashtra Today या चॅनलबरोबर कनेक्ट राहा. प्रत्येक फेरीचा आपल्याला आम्ही अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहोत.